kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघात निवडणूक आणि पारंपरिक विरोधक म्हणून आमदार satej patil, आमदार ऋतुराज पाटील विरुद्ध माजी आमदार अमल mahadik व खासदार dhananjay mahadik यांना पाहिले जाते. लोकसभा आणि विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यावर आले असताना या दोन गटात मात्र चांगलीच कुस्ती रंगली आहे. 5 कोटींच्या निधीवरून श्रेयवाद घेण्यासाठी पोस्टर युद्ध सुरू आहे. राज्य सरकारकडून मूलभूत सोयी सुविधांमधून भाजपचे सहयोगी नेते यांच्या फंडातून महापालिकेला 5 कोटी रुपयांचा निधी मिळाला आहे. आता याच 5 कोटीतून महापालिका क्षेत्रात विविध विकास कामे होणार आहेत. मात्र mahadik आणि पाटील गटात हे श्रेय घेण्यावरून चांगलीच चढाओढ निर्माण झाली आहे. Phulewadi, ring road, Gangai lawn आणि कळंबाळ रोडवरून हे दोन्ही गट आमने सामने आले. फुलेवाडी येथे याच फंडातून 50 लाखांचे गटाराचे काम केले जाणार आहे. मात्र याचे पत्र महापालिकेला पाटील गटाच्या एका नेत्याने दिल्याचा दावा आहे. तर दुसरीकडे mahadik गटाने विशेष प्रयत्नातून हा निधी आणल्याचे सांगितले जाते. रिंग रोडवरील गजानन कॉलनी व गंगाई लॉन येथे माजी स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख आणि माजी आमदार अमल mahadik यांनी एकाच कामाचे पोस्टर लावले आहेत. त्याची या भागात जोरदार चर्चा सुरू आहे. महादेव जानकर यांच्या फंडातून हा निधी आल्याने त्यांनी या कामाच्या उद्घाटनासाठी यावे अशी मागणी mahadik गटाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. लोकांसमोर वस्तुस्थिती आणण्यासाठी mahadik गटाचे प्रयत्न सुरू आहेत. या निधीसाठी माजी आमदार अमल mahadik यांनी पाठपुरावा केला. त्यातून दक्षिण मतदारसंघातील अनेक रस्त्यांचा प्रश्न मार्गी लागला. मात्र हा निधी आपणच आणल्याचा कांगावा विरोधक करतायत. जनता त्यांच्या भूलथापांना बळी पडणार नाही असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.